विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध राज्यांच्या योजना आणि त्यांचे उद्देश बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. सहकार किसान कल्याण योजना ही कोणत्या राज्याची आहे? तर राजस्थान या राज्याची आहे. आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर शेतीची उत्पादकता वाढवणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे ही या योजनेचा उद्देश आहे. इविराम्मा इंदुल योजना ही कोणत्या राज्याची आहे? तर तेलंगणा या राज्याची आहे. आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर बेघर गरीब लोकांना घर देणे हा या योजनेचा उद्देश आहे. कृषक उन्नती योजना कोणत्या राज्याची आहे? तर छत्तीसगड या राज्याची आहे. आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर शेतकऱ्यांना इनपुट सहाय्य देणे हे या योजनेचा उद्देश आहे. पुरुल लाओ पैसे पाओ मिशन ही उत्तराखंड या राज्याची योजना आहे. उद्देश काय आहे? तर जंगलातील आग रोखणे. स्कूल ऑन व्हील्स ही योजना मणिपूर या राज्याची आहे. उद्देश काय आहे? तर शिबिरांमध्ये राहणाऱ्या मुलांना शैक्षणिक संधी उपलब्ध करून देणे हा या योजनेचा उद्देश आहे. मुख्यमंत्री निजुत मोइना योजना ही आसाम या राज्याची आहे. आणि उद्देश काय आहे? तर मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि बालविवाह समाप्त करणे हा या योजनेचा उद्देश आहे. पी एम श्री पर्यटन हवाई सेवा ही मध्य प्रदेश या राज्याची योजना आहे. उद्देश काय आहे? तर आठ शहरामधील धार्मिक आणि पर्यटन स्थळांना जोडणे हा या योजनेचा उद्देश आहे. मनुयर कायू मत्युयर कपोम योजना ही तमिळनाडू राज्याची आहे. आणि उद्देश काय आहे? तर राज्यात शाश्वत शेतीला प्रोत्साहन देणे. नान मुदलवन कार्यक्रम हे तमिळनाडू या राज्याची योजना आहे. उद्देश काय आहे? तर विद्यार्थ्यांना प्रगत I T शिक्षणामध्ये प्रोत्साहन देणे. निर्माण श्रमिक मृत्यू एवं दिव्यांग सहायता योजना छत्तीसगड राज्याची आहे. बांधकर कामगारांच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलांना मोफत प्रशिक्षण हे याचा उद्देश आहे. पुढे बघूया. मुख्यमंत्री किसान सन्मान निधी योजना ही राजस्थान या राज्याची आहे. आणि उद्देश काय आहे? तर शेतकऱ्यांना प्रतिवर्ष दोन हजार रुपये आर्थिक सहाय्य करणे हा या योजनेचा उद्देश आहे. साक्षीदार संरक्षण योजना ही आसाम या राज्याची आहे. उद्देश काय आहे? तर न्याय न्याय वितरण प्रणाली सुनिश्चित करणे हा या योजनेचा उद्देश आहे.
नाऊ मनुजरू कार्यक्रम हे कर्नाटक या राज्याचे आहे. उद्देश काय आहे? तर शैक्षणिक संस्थांना सामाजिक सहिष्णुता आणि वैज्ञानिक कृतीचे केंद्र बनवणे. सक्षम युवा योजना ही हरियाणा या राज्याची आहे. उद्देश काय आहे? तर गरीब कुटुंबातील किमान साठ हजार तरुणांना रोजगार देणे हा उद्देश या योजनेचा आहे. श्रमिक बसेरा योजना ही गुजरात या राज्याची आहे. या योजनेचा उद्देश काय आहे? तर कामगारांसाठी तात्पुरत्या घरांची सुविधा प्रदान करणे हा या योजनेचा उद्देश आहे. राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना ही तेलंगणा या राज्याची आहे आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर यू पी एस सी पूर्व परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेची तयारी करण्यास मदत करणे हा या योजनेचा उद्देश आहे. पेड बचाव पेड पेड लगाव पेड बचाव जन अभियान हे उत्तर प्रदेश या राज्याचे आहे आणि उद्देश काय आहे? तर तीन पॉईंट सात कोटी रुपयांची लागवड करून नदीकाठ हिरवे बनवणे. सॉरी, इथे रोपांची आहे. गोवा विनामूल्य वीज येवजण ही गोवा या राज्याचे आहे. उद्देश काय आहे? तर शाश्वत ऊर्जेच्या दिशेने महत्त्वपूर्ण प्रयत्न करणे हा या योजनेचा उद्देश आहे. मुख्यमंत्री मैया सन्मान योजना ही झारखंड या राज्याची आहे. या योजनेचा उद्देश काय आहे? तर प्रत्येक महिलेला वार्षिक बारा हजार रुपये आर्थिक मदत देणे. रतिरेर साथी हेल्पर्स ऑफ नाईट ही पश्चिम बंगालची योजना आहे. या योजनेचा उद्देश काय आहे? तर रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करणाऱ्या महिला वैद्यकीय व्यावसायिकांचे रक्षण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. मुख्यमंत्री युवा उद्यम विकास अभियान हे उत्तर प्रदेश. या योजनेचा उद्देश काय आहे? तर तरुण उद्योजकांना आर्थिक सहाय्य पुरवणे. हिम उन्नती योजना ही हिमाचल प्रदेशची आहे आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर संपूर्ण राज्यात नैसर्गिक शेतीला चालना देणे हा या योजनेचा उद्देश आहे. मुख्यमंत्री बालसेवा योजना ही उत्तर प्रदेश या राज्याची आहे आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर पालकांचे निधन झालेल्या निराधार मुलांना मासिक पं दोन हजार पाचशे रुपये देणे. मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना ही हिमाचल प्रदेशची आहे आणि या योजनेचा उद्देश काय आहे? तर सरकारी शाळेतील मुलांना पौष्टिक आहार मिळावा हा उद्देश आहे.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही महाराष्ट्रातली आहे. उद्देश काय आहे तर शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करणे हा या योजनेचा उद्देश आहे. सुभद्रा योजना ही ओडिसा या राज्याची आहे. मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना ही हिमाचल प्रदेश या राज्याची आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही आपल्या महाराष्ट्राची आहे. आयुष्यमान जीवन रक्षा योजना ही राजस्थान या राज्याची आहे. ईसाई कुडील योजना ही पुदुचेरीची आहे. नाबिके नक्षे ही योजना कर्नाटक राज्याची आहे. वृंदावन ग्राम योजना ही मध्य प्रदेश या राज्याची आहे. मुख्यमंत्री ग्रामीण सेतू निर्माण योजना ही बिहार या राज्याची आहे. सी एम सात योजना ही त्रिपुरा या राज्याची आहे. बनाकय उपक्रम हा मिझोराम या राज्याची योजना आहे. कृषी सखी योजना ही उत्तर प्रदेश या राज्याची आहे. मिशन वसुंधरा तीन पॉईंट झिरो ही आसाम या राज्याची आहे. विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना ही झारखंड या राज्याची आहे. इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना ही हिमाचल प्रदेशची आहे. मुख्यमंत्री महिला सन्मान योजना ही दिल्लीची आहे. वन टाइम स्कीम ही योजना तेलंगणा या राज्याची आहे. सवेरा उपक्रम ही योजना हरियाणा या राज्याची आहे. नवरत्नालू पेटंदरकर इल्लू योजना ही आंध्र प्रदेश या राज्याची आहे. बॅगलेस स्कूल उपक्रम ही योजना मध्य प्रदेशची आहे. वाय एस आर कल्याणमस्तू आणि व्ही एस आर शादी तोहफा ही आंध्र प्रदेशची आहे. वॉटर बेल प्रणाली ही योजना केरळ या राज्याची आहे. वनमित्र योजना हरियाणा या राज्याची आहे. मुख्यमंत्री विश्वकर्मा पेन्शन योजना ही राजस्थानची आहे. नूतन उन्नत अभिलाषा ओडिसा ही ओडिशाची आहे. मुख्यमंत्री जन आरोग्य योजना ही त्रिपुरा या राज्याची आहे. कन्या सुमंगल योजना ही उत्तर प्रदेश या राज्याची आहे. स्वयं योजना ही ओडिसा या राज्याची आहे. मधुबाबू पेन्शन योजना ही ओडिसा या राज्याची आहे. सेलिब्रिटी स्कूल उपक्रम योजना ही आपल्या महाराष्ट्राची आहे. वात्सल्य योजना ही आपल्या महाराष्ट्राची आहे.
महतारी वंदना योजना ही छत्तीसगड या राज्याची आहे. युवा निधी योजना ही कर्नाटक या राज्याची आहे. डॉक्टर मुक्त दिवस योजना ही झारखंड या राज्याची आहे. योगश्री योजना ही पश्चिम बंगालची आहे. स्त्री अन्नपूर्णा रसोई योजना ही राजस्थान या राज्याची आहे. निंगल नलामा योजना ही तामिळनाडू या राज्याची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.